गुड आफ्टरनून, स्वागत सगळ्यांचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला. मी सचिन अतकरे आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक सिरीज सुरू केली शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या संदर्भामध्ये, ज्यामध्ये आपण tet परीक्षेमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत त्याची एक रिव्हिजन सेशन आपण इथे सुरू केलेली आहे. मराठीचं आजचं हे आपलं पाचवं सेशन आहे, ज्यामध्ये आपण IBPS pattern नुसार कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात ही आपण इथे एक सिरीज सुरू केलेली आहे. त्याचं आजचं आपलं पाचवं लेक्चर आहे. जर तुम्ही ही सिरीज व्यवस्थित बघितली आणि प्रश्नांचा पॅटर्न जर tet परीक्षेमध्ये कशा विचारला जातो, जसं 2017 मध्ये झाली होती, 2023 मध्ये ती परीक्षा झाली होती, तर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत हे जर तुम्ही इथे समजून घेतलं तर आगामी जी टेटची परीक्षा होणार आहे 2025 मध्ये, tet आता जस्ट झाली आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये टेटची परीक्षा होऊ शकते, त्या परीक्षेत कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला एक अंदाज येईल आणि तुम्ही तुमच्या अभ्यासाची दिशा त्यावरनं तुम्ही ठरवू शकता. आणि याचं हे आजचं पाचवं सेशन आहे. जर तुम्हाला माझा आवाज येत असेल तर सगळ्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. गुड आफ्टरनून, सगळ्यांचं स्वागत. मी सचिन अतकरे पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजचं हे आपलं पाचवं सेशन आहे आणि आजच्या सेशनमध्ये आपण शुद्ध शब्द कसे असतात ते बघणार आहोत. अशुद्ध शब्द कसे ओळखायचे, शुद्ध कसे ओळखायचे, शुद्ध वाक्य कसे ओळखायचे, हे सगळंच सगळं आपण आजच्या या सेशनमध्ये बघतोय. त्यातलं आजचं जे मेन सेशन आहे ते त्यातल्या एका टॉपिकवर आपण कव्हर केलेलं आहे आणि तो टॉपिक आहे शुद्ध शब्द. त्यामुळे मी 20 प्रश्न आज तुमचे घेणार आहे आणि या 20 प्रश्नामध्ये तुम्हाला शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखत असताना कोणत्या अडचणी येऊ शकतात त्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करूया आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचे उत्तर इथे बरोबर देण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. माझा आवाज क्लिअर येत असेल एकदा सगळ्यांना तर एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. येस, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे ऐश्वर्या? ओके, thank you. मंडळ आपले आभारी आहे. चला सुरू करू आपण आपलं आजचं सेशन. येस, जॉईन झालेत सगळे. लिंक नक्की सगळ्यांनी शेअर करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो पाहिजे आपण. येस, चला पटापट पटापट. पहिला प्रश्न आजच्या दिवसातला तुमच्या समोर आहे. तत्पूर्वी तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की आपण 25 नोव्हेंबर पासनं टेटची एक बॅच सुरू करतो, tet 3 तिसरी बॅच आहे आपली, ही गुरु बॅच या नावाने ती ओळखली जाते. IBPS TCS pattern नुसार ही बॅच फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने होणार आहे.
लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हे दोन्ही तुम्हाला याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आणि महाराष्ट्रातले सर्वोत्तम शिक्षक वर्ग आहे, जसं की माधव जगताप सर इथे आहे, सामान्य ज्ञान घेतात. अंकगणित आणि बुद्धिमत्तासाठी आपल्याकडे मोनाली मॅम आहे आणि पंडित सर आहेत. बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्रासाठी सागर जगताप सर आहे. त्र्यंबक इप्पर सर सामान्य ज्ञान घेतात. रेवणनाथ नाळे सर इंग्रजी सर घेतात, इंग्रजी घेतात. आणि मी सचिन अतकरे स्वतः मराठी हा विषय तुम्हाला या बॅचमध्ये शिकवणार आहे. तुम्हाला ही बॅच जर परचेस करायची असेल, जॉईन करायची असेल तर हे जे नंबर इथे दिलेले आहेत या नंबरला कॉल करू शकता. किंवा ऑफलाईन जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर इथे जे ॲड्रेस दिलेला आहे इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, इथे तुम्ही व्हिजिट करू शकता. ही बॅच 25 नोव्हेंबरला सुरू होत आहे. आज 23 नोव्हेंबरला, 23 नोव्हेंबर आहे. सुरू करू आपण आजचं सेशन. पहिला प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे आणि पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. पहिला प्रश्न काय दिलाय? खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. काय ओळखायचा आहे? शुद्ध शब्द. पहिला प्रश्न सुरू आहे. ऑप्शन आहे खसखशीत, खसखशीत, खसखशीत आणि खसखशीत. तुम्हाला बघायचं आहे की श शाळेचा पाहिजे की श षटकोणाचा पाहिजे, वेलांटी ही ऱ्हस्व पाहिजे की वेलांटी ही दीर्घ पाहिजे, हे तुम्हाला बघायचं आहे. चला लवकर, काय येईल, काय येईल उत्तर बघा. खसखशीत पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे. हे का बरं चुकीचं आहे दुसरं? कारण इथे श षटकोणाचा घेतलेला आहे, इथे श शाळेचा घेतला परंतु याला ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे, इथे श षटकोणाचा घेतलाय, त्यामुळे हे चुकीचं आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. चला पुढचा प्रश्न बघा दुसरा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि जीवघेणा हा शब्द तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे लिहून दिलेला आहे. तुम्हाला ओळखायचा आहे की जीवघेणा हा शब्द कसा लिहितात आणि चारही पर्यायामध्ये सेम आहे, पण योग्य हा जीवघेणा हा न नळाचा आहे, नाही येणार. हा जीवघेणा जी इथे ऱ्हस्व दिलेला आहे त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. जी हा दीर्घ पाहिजे आणि न हा बाणाचाच पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे. चौथं जीभघाना झालं हे सुद्धा नाही. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला. पुढचा प्रश्न तुम्हाला खडसावणे कसं लिहितात हे विचारलेलं आहे. एखाद्याला आपण रागवतो, ओरडून एखादी गोष्ट समजून सांगतो, म्हणजे त्याला काय करतो आपण? खडसावतो. मग खडसावतो हा शब्द कसा लिहितात? चला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही पण खडसावता ना सगळ्यांना? येस, चलो चलो लवकर लवकर सांगा कमेंट बॉक्समध्ये. सगळं क्लिअर आहे ना? येस, ऐश्वर्या, अजून कोण आहे? भाग्यश्री, प्रिया, स्वागत सगळ्यांचं. जेही विद्यार्थी लाईव्ह आहेत त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून उत्तर सांगायचं आहे बाळांना, लवकर लवकर सांगा फक्त.
येस, काय खडसाविने, काय येईल? पर्याय क्रमांक 1 खडसाविने हे बरोबर आहे. इथे खडसविने आहे हे चुकीचं आहे. इथे सुद्धा खडसविने आहे, इथे नळाचा बाणाचा, इथे नळाचा आहे, पण खडस झालं त्यामुळे हा शब्द चुकीचा आहे. इथे खाडस आहे त्यामुळे हे सुद्धा चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय दिलाय तुम्हाला. कुशाग्र बुद्धी हा शब्द ओळखायचा आहे, कसा लिहितात? एक शब्द दिलाय तो योग्य पद्धतीने तुम्हाला ओळखायचा आहे. शुद्ध आणि अशुद्ध हे हक्काचे मार्क्स आहेत आपले, हे आपले गेले नाही पाहिजे. चला लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा कुशाग्र बुद्धी कशी असते. साधना, तुम्ही जे 4 नंबरचं उत्तर दिलंय ते नेमकं कोणत्या प्रश्नाचं आहे ते पण सांगा. त्यामुळे तुम्ही जे उत्तर देताय ते ऍटलीस्ट असं टाका, 4 नंबरचा प्रश्न डॅश करून त्याचं उत्तर काय, हे तुम्हाला इथे सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. म्हणजे मला कळेल तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. कारण काय होते, खूप सारे विद्यार्थी उत्तर देतात आणि ते असे स्क्रोल वरवर होत जाते कमेंट बॉक्स, त्यामुळे मलाही कळत नाही नेमकं तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. येस, चौथ्याचं पहिलं असं भाग्यश्री म्हणतात. ओके, येस येस, बघा हे आहे कुशाग्र बुद्धी है ना, जी की तुमची आहे. हे चुकलं, इथे बुद्धी झालं, हे चुकीचं आहे. दुसरं हे कुशग्र आहे, हे चुकीचं आहे, आणि कुशाग्र आहे हे सुद्धा चुकीचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाचवा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि एक शब्द दिला, मी त्याचा उच्चार करत नाही कारण उच्चार केला की तुम्हाला उत्तर येऊन जाईल, त्यामुळे तुम्हीच वाचा, उच्चार करा आणि मला त्याचं योग्य उत्तर द्या. येस, तुम्हाला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळं म्हणतात. आता विदर्भामध्ये असा शब्द वापरतात करदोडा. काय म्हणतात? करदोडा असं विदर्भात म्हणतात. पण शुद्ध मराठीमध्ये करदोडा हा शब्द नाहीये, लक्षात घ्या. शुद्ध मराठीमध्ये करदोडा हा शब्द नाहीये, तर तो कडदोरा हा शब्द आहे. काय आहे? कडदोरा, दोरा दोरा. इथे करदोडा हे आपण बोलतो, ऍक्च्युली तो शब्द नाहीये, तो शब्दच नाहीये. कारण कर याचा अर्थ होतो हात, बरोबर ना? मग तुम्ही हाताला बांधता का तो करदोडा? नाही, तर तो कमरेला असतो. कुठे असतो? बघा विदर्भामध्ये तुम्ही बघितलं असेल, पोळ्याला आपण करदोडा देतो समोरच्याला, भाऊबीज असले की त्या नारळाला गुंडाळून आपण करदोडा देतो, है ना, ते म्हणायची पद्धत आहे. पण ऍक्च्युली तो मूळ शब्द जो आहे ना, तो शब्द तो नाही आहे, हा शब्द इथे आहे कडदोरा. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि बघा शब्द तुम्हाला दिलेले आहे, 4 पर्याय आहेत. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा आणि मला उत्तर सांगा. आवाज क्लिअर आहे? येस, सगळ्यांना आवाज येतोय. पटापट पटापट उत्तर द्या.
ऐश्वर्या, प्रिया, भाग्यश्री, साधना, सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांचं स्वागत. लवकर लवकर सांगा उत्तर काय येतं. पुढचा प्रश्न, चलो. खंडो गणती, खडो गणती, खंडो गणती आणि खंडो गिनती. सहाव्या प्रश्नाचं उत्तर काय येते? तर सहाव्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे खडो गणती, हे चुकीचं आहे. खंडो गणती हा न नळाचा आहे, हे चुकीचं आहे. खंडो गिनती हा गी चुकीचा आहे. याला आपण जे वाचतो ते आहे खंडो गणती. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा सातवा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि शब्द तुमच्या आवडीचा आहे, तुम्ही एकमेकांना जपता. सर तुम्ही विदर्भाचे आहात का? हो, मी विदर्भाचा आहे. जन्मभूमी विदर्भ आहे बेटा, पण कर्मभूमी पुणे आहे. जिथे आपली रोजी रोटी ते आपलं गाव है ना. <laughs> चला, सगळ्यांना कळतंय? मराठीमध्ये काही अडचण आली तर मेसेज करा. काही अडचण आल्या पुस्तकांच्या संदर्भात, नोट्स, टेस्ट सिरीज, मी आहे तुमच्यासोबत, काळजी करू नका. तुम्ही सगळे एकमेकांना कसे जपता? जीवापाड जपता. कसे जपता? जीवापाड जपता. कोणता शब्द येईल मग? कोणता शब्द येईल? हा पहिला येईल की दुसरा येईल? हा तर येणार नाहीच आणि हा सुद्धा येणार नाही. जेव्हा जीवापाड हा शब्द आपण लिहितो तेव्हा शुद्ध मराठी व्याकरणामध्ये तो कसा लिहितात? तर तो असा लिहितात, पहिला नाही लिहित, असा लिहितात. पर्याय क्रमांक 2 लिहित असतात. पण जर मला जीव लिहायचा झाला तर जीव फक्त शब्द आपण असा लिहितो. कसा लिहितो? असा लिहितो. पण जर जीवापाड लिहायचं झालं तर तो असा लिहितात. ओके, पुढचा प्रश्न, शुद्ध शब्द ओळखा. आठवा, शुद्ध शब्द ओळखा, लवकर सांगा. काही अडचण आली तर टेन्शन घेऊ नका. कसल्याही प्रकारचे प्रश्न असले तर मी आहे सोबत. माझा नंबर आहे सगळ्यांकडे? येस. नसेल तर बघा मी कमेंट बॉक्समध्ये दिलाय. काही अडचण आली तर विचारा, मेसेज करा. ओके, येस. काय प्रश्न आहे? कुटुंब. काय उत्तर येईल? 8चं उत्तर 2 कसं येईल? 2 नाही येत. 8चं उत्तर 2 येत नाही. चला लवकर लवकर.
नाही, दोन नाही येत ना बाळा. कुटुंब असं लिहितो का आपण? तुम्ही सांगा बरं. कुटुंब असं नाही लिहित आपण. कुला पहिला ऱ्हस्वच आहे आणि हा सुद्धा ऱ्हस्व आहे, पर्याय क्रमांक 1. इथे टू ला दीर्घ दिलेला आहे, उकार तो नाहीये. ओके, त्यामुळे हे दोन्ही तर सारखेच आहे ऑप्शन, ते नसणारच आणि याला अनुस्वारच दिला नाही, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा काय आहे. जमिनीच्या संदर्भात एक शब्द वापरलेला आहे आणि त्यातला शुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. जमिनीच्या संदर्भात घाईघाईमध्ये आपण लवकर आपल्याला शब्द स्किप होऊन जातात आणि आपल्याला कळत नाही एक्झॅक्टली काय लिहायला पाहिजे, मग आपले मार्क्स तिथे जातात. त्यामुळे आपण थोडी गडबड न करता थोडंसं डोकं शांत ठेवून जर त्या प्रश्नाला सोडवलं तर आपलं उत्तर बरोबर येते. आता वाचल्याबरोबर काय दिसतं मला? कोरडवाहू. पण इथे मी पटकन पहिल्याला जर टिक केलं तर माझं उत्तर चुकलं. का? कारण ते कोडर आहे, कोडर, कोरड नाहीये. पण बघताना आपल्याला इथे डोळ्याचा भास होऊ शकतो आणि मग आपलं उत्तर चुकू शकतो. हे पहिले दोन कोडर आहे ते चुकीचं आहे. इथे कोरड वाहू आहे पण हा जो हू आहे हा दीर्घ पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. 3 नाही आहेत. कोरडवाहू शेवटचा शब्द जो असतो ना बेटा, त्याला नेहमी दीर्घ विलांटी असते किंवा दीर्घ उकार असतो. जसं बाहू, बाहू म्हणजे हात, बरोबर, तर बाहू असा लिहितात शेवटी, असा लिहित नाही, बाहू असा लिहित नाही. ओके, पण जर मला बाहुबली लिहायचं झालं तर मग मी तो लिहू शकतो. हा हू मी ऱ्हस्व लिहिणार, पण इथे मात्र मी दीर्घ लिहिणार. लक्षात येते? चल पुढचा प्रश्न बघा, 10वा शुद्ध शब्द. आणि आत्ताच लोक त्यासाठी आळंदीला गेले होते ही गोष्ट करण्यासाठी. पंढरपूर, आळंदी, देहू, गोदावरीच्या तीरी आहे आळंदी, पंढरपूर, आळंदीला जी आहे नदी, त्या नदीवर इंद्रायणी, पंढरपूरची असणारी आपली चंद्रभागा है ना, अशा ठिकाणी आपण या स्नानासाठी जातो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर सांगा काय येते, पटकन सांगा. येस, काय करायला जातो आपण? कार्तिक स्नान. पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि तुम्ही आहात का ते मला सांगा. या शब्दात तुम्ही आहात का? नाही ना? नाही म्हणा. अभ्यास व्यवस्थित चाललाय सगळ्यांचा? हॅलो, तुमच्याशी बोलतोय. अभ्यास व्यवस्थित चाललाय ना? अभ्यास व्यवस्थित करा. मराठीमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळतात आणि तिथून आपली पोस्ट सुद्धा मिळते. स्कोरिंग टॉपिक आहे बघा.
लवकर सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. येस, कामचुकार हा शब्द आहे, कुठे दिसतो? हा कामचुकर आहे, नाही आहे. हा कामाचुकार आहे, हा पण नाही आहे. हा कामचुकार, हा पहिला आणि चौथा सेमच दिसतोय ना, हा सेमच आहे, हे दोन्हीही सेम वाटतात है ना. त्यामुळे तुम्ही एक तर पहिलं म्हणा, एक तर चौथं म्हणा, दोन पैकी काही पण म्हणा, हे पण आणि हे दोन्ही एकच आहे, है ना, दोन्ही एकच आहे. उलट यांनी काय करायला पाहिजे होतं, याला असा चुकार द्यायला पाहिजे होता, म्हणजे दीर्घ द्यायला पाहिजे होता, म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 हे बरोबर आलं असतं आपलं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. 4 शब्द दिलेत, व्यवस्थित वाचा आणि मला सांगा. शुद्ध शब्द ओळखायचा आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघा आणि सांगा शुद्ध शब्द. सोपे प्रश्न आहेत, एवढे अवघड आहे असं मला अजिबात वाटत नाही. तुम्हाला पण ते येतात, मला माहित आहे, तुम्हाला सुद्धा ते चांगले येतात. चला लवकर सांगा, 4 शब्द दिलेले आहेत. येस सर, चालू आहे ना स्टडी? हो हो, येत आहे मला तुमचे मेसेज. मग किती करताय तर? जो अभ्यास करतो ना त्याला अडचणी येत असतात, आणि अडचणी आल्या की तो विचारत असतो, तो फोन करतो, मेसेज करतो, है ना. तुम्ही खूप करताय दिसतंय मला. उलट बोलतोय मी. कनिष्ठिका हे चुकीचं आहे, निदीर्घ दिलाय. कनिष्ठिका इथे हा ठी दुसरा दिला, हे सुद्धा चुकीचं आहे, हा सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे. किती लोकांनी दिलं पर्याय क्रमांक 2? येस, ऐश्वर्या, साधना, भाग्यश्री. ओके, चला पुढचा प्रश्न बघा काय मॅडम. शुद्ध शब्द ओळखा आणि अनुक्रमणिका हा शब्द तुम्हाला दिलेला आहे. अनुक्रमणिका, अनुक्रमणिका. सगळे त्यांनी असा प्रश्न विचारायला पाहिजे होता, खालीलपैकी कोणता चुकीचा आहे असा विचारायला पाहिजे होता. आणि पहिलं, दुसरं आणि चौथं हे सगळं सारखंच आहे. मी हे पर्याय थोडे बदलवतो, पर्याय असे करतो मी, याच्याऐवजी मी वेगळा पर्याय करतो. मी असा पर्याय करतो, अनुक्रमणिका. पहिला पर्याय हा आहे, दुसरा पर्याय ॲज it is आहे, तिसरा पर्याय हा असा आहे, आणि चौथा जो पर्याय, तिसरा पर्याय पहिला सेमच झालाय, हा जो आहे तिसरा हा मी असा करतो अनुक्रमणिका, आणि चौथा जो आहे तो मी असा करतो अनुक्रमणिका.
ओके, तर हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. ओके, हा पहिला पर्याय आहे, हा दुसरा पर्याय आहे, हा तिसरा आहे आणि हा चौथा आहे. आता मला सांगा योग्य उत्तर काय? आता तुम्ही मला सांगा या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते. आता कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता नाही गडबड होणार तुम्हाला. आता तुम्ही सांगायचं कंसात 13 लिहा पहिल्यांदा, 13 आणि डॅश करून या प्रश्नाचा पर्याय लिहा, 1 2 3 4. येस, आता उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय, 14, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आणि समोर शब्द दिलेला आहे तुम्हाला, काय केलंय, शब्द दिलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. 14वा प्रश्न आपला सुरू आहे, सगळ्यांनी लवकर सांगा. कपिला षष्टीचा योग आला असं आपण म्हणतो, म्हणजे काय रे, म्हण आहे ती. आपण म्हणतो नाही का की बाबा कपिला षष्टीचा योग आला म्हणजे काय, दुर्मिळ योग असतो तो की नेहमी नेहमी येणारा योग असतो, कसा असतो कपिला षष्टीचा योग म्हणजे नेमका कसा? तुम्ही वाचलं असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, लवकर सांगा फक्त, फास्ट. जमतंय ना सगळ्यांना? येस, लवकर लवकर सांगा. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्या सगळ्यांनी उत्तर द्या. जे विद्यार्थी हा व्हिडिओ लेट बघतात त्यांनी सुद्धा नंतर कमेंट केल्या तरी चालतात. येस, लवकर सांगा, फास्ट. पहिला पर्याय बरोबर आहे का? कपिला षष्ठी नाही, चुकीचा आहे. दुसरा बरोबर आहे का? नाही. तिसरा बरोबर आहे का? आणि चौथा बरोबर आहे का? मला एवढं सांगा. पहिले दोन तर उत्तर 100% नाही. उत्तर आपलं 3 आणि 4 मध्ये आहे. तुम्ही मला सांगा कोणतं उत्तर बरोबर आहे. येस, राजीव, राजीव, साधना, ऐश्वर्या, भाग्यश्री, प्रीती, अनिता, उत्तर द्या लवकर लवकर, चुकलं तरी चालते. आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. पहिले दोन उत्तर नाही आहेत, त्यामुळे कृपया 1 आणि 2 असं कमेंट करूच नका. उत्तर हे 3 आणि 4 मध्ये आहे बाळांनो, लवकर सांगा. उत्तर हे एकतर 3 असायला पाहिजे किंवा 4 असायला पाहिजे. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कपिला षष्टी. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. प्रश्न क्रमांक 15.
प्रश्न क्रमांक 15वा. मी वाचणार नाही त्याचे पर्याय, कारण वाचल्याबरोबर तुम्हाला उत्तर कळून जाईल, कारण मी योग्यच वाचणार. शुद्ध लेखन दृष्ट्या जर ते योग्य आपण वाचलं तर आपल्याला त्याचं उत्तर लगेच येऊन जातं, नाही का? त्यामुळे तुम्हाला ते येणारच. येस, जाज्वल्यमान, जज्वल्यमान नाही आहे, जाज्वल्यमन हे पण नाही आहे, जजवल्यमान हे पण नाही, शब्द आहे जाज्वल्यमान. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं योग्य उत्तर आहे. कमेंट नाही केलं तुम्ही? त्या प्रश्न कठीण होता का? हा प्रश्न कठीण होता का? याच्यापेक्षा कठीण प्रश्न आता देतोय तुम्हाला. बघा, हा एकदम मस्त प्रश्न आहे. कोणता? 16वा. बघा 16वा प्रश्न बघा, बऱ्याच लोकांना कन्फ्युज होईल या प्रश्नामध्ये. ऑप्शन जे आहेत ते बऱ्यापैकी सारखे दिलेले आहेत. मी ऑप्शन बदलतो. पहिला गुरु आहे, दुसरा असा गुरु आहे, ओके, तिसरा हा गुरु आहे आणि चौथा हा जो गुरु आहे आता लिहिणार कसा? मी थोडस मोठं लिहितो. बघा, हा गु आणि हा जो रू आहे हा रू असा आहे. ओके, एक गुरु असा आहे ज्याच्यामध्ये हा जो रू आहे हा असा आहे. दोघातला फरक कळाला? हा आहे पहिला, हा आहे दुसरा. आता तिसरा ऑप्शन बघा काय आहे. हा आहे गु आणि हा आहे रू, आणि चौथा पर्याय आहे तुमचा, हा आहे गु आणि हा सुद्धा आहे रू. हा ऱ्हस्व आहे, हा दीर्घ आहे, एवढं लक्षात ठेवा. आता तुम्ही मला उत्तर सांगा, या चार पैकी काय उत्तर येईल? कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करून सांगा. गुरु हा जो शब्द आहे हा नेमका कसा लिहितात? ब्लॅकबोर्ड वरती गुरु लिहिलं आहे. दुमिळ प्रश्न होता सर. दुमिळ म्हणजे काय? दुमिल योग. अच्छा अच्छा, काय वाटते तुम्हाला, काय उत्तर यायला पाहिजे? गुरु कसा लिहितात? आपण म्हणतो ना गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री. काय वाटते गुरु नेमकं लिहितात कसं? चल गुरु हो जा शुरू. सांगा, उत्तर द्या. चार पर्याय आहेत बाळांना आपल्या समोर. पटापट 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 सांगा, लवकर लवकर, फास्ट. माझा आवाज क्लिअर आहे ना? येस. गुरु नेमका लिहितात कसा? तर गुरु कसा लिहितात सांगा. हे तर नाहीच आहे. पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 उत्तर नाहीच आहे. चला तुमचं उत्तर अजून सोपं करतो मी. एकतर तो ऱ्हस्व पहिला आहे किंवा दीर्घ आहे. काय वाटते तुम्हाला? येस, लिहित असताना 16ला आपण कसं लिहितो? हा जो प्रश्न आहे गुरु, तर हा आपण सहसा असाच लिहितो. कसा लिहितो? असा. म्हणजे पहिलंच त्याचं उत्तर यायला पाहिजे. ओके, पुढचा प्रश्न. औपचारिक कसा लिहितात? शुद्ध शब्द ओळखा. औपचारिक, चला लवकर सांगा, प्रश्न सोपा आहे आणि सोपे प्रश्न आले की तुमचे उत्तर कसे एकदम पटापट पटापट यायला लागतात, फास्ट तुम्ही उत्तर देता त्याचे, नाही का? तर औपचारिक कसं लिहितात बघा, हे औपचारिक आहे त्यामुळे हे येणार नाही, हे औपचारिक आहे, इथे ऱ्हस्व होता, इथे दीर्घ होता, परंतु हा शब्द मुळात औ पाहिजे त्यामुळे हे नाही आहे. औपचारिक हा असा लिहितात, पर्याय क्रमांक 3 कसा लिहितात? पर्याय क्रमांक 3. इथे री जो आहे तो दीर्घ दिलेला आहे त्यामुळे हे सुद्धा त्याचं उत्तर नाही. चलो जल्दी जल्दी फास्ट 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 फास्ट. पुढचा प्रश्न बघा 18वा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा आणि एक शब्द तुम्हाला दिलेला आहे ज्वालाग्रही, तो कसा लिहितात मला सांगा. येस, माझा आवाज आहे ना सगळ्यांना येतोय ना? येस. जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना मराठीच्या संदर्भात पुस्तकं, नोट्स, टेस्ट सिरीज कसलीही मदत लागली तर कृपया मला मेसेज करा. ओके, मी उत्तर द्यायला तयार आहे तुम्हाला. नक्की चला सांगा, उत्तर द्या. येस, लवकर लवकर फास्ट. शुद्ध शब्द आपल्याला इथे ओळखायचा आहे. येस, लवकर लवकर. गुरु बॅच, हा बोर्डवरच लिहिलं आहे ना, ब्लॅक बोर्डवर गुरु बॅच, त्यामुळे सगळ्यांनी इथे पाहूनच उत्तर दिलंय गुरु बॅच. हा, हुशार आहेत तुम्ही, तसे डोकं खूप वापरता. शब्द कसा वापरतात? अरे पुढे गेलो का आपण? 17 नंतर 18 पाहिजे ना, हा इथे पाहिजे आपण ज्वालाग्रही, आपण डायरेक्ट पुढे गेलो, सॉरी. ज्वालाग्रही हा शब्द आपल्याला लिहायचा होता, आपण जरा डायरेक्टच उडी मारली पुढे. येस, ज्वालाग्रही कसं लिहितात? हे ज्वालाग्राही आहे, हे चुकीचं आहे, इथे सुद्धा चुकीचं आहे, इथे सुद्धा चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे 18चं. आता 19वा प्रश्न, आशीर्वाद कसा लिहितात? हे तर 100% परीक्षेत विचारतात. लोक घर बांधतात, आई वडिलांचा आशीर्वाद घरावर लिहितात आणि आई वडील कुठे असतात? अनाथाश्रमात. घरावर नाव काय असते? आई वडिलांचा आशीर्वाद. आणि आशीर्वाद हा शब्द चुकीचा लिहितात. इव्हन ट्रकवर सुद्धा लिहितात आई वडिलांचा आशीर्वाद, गाडीवर लिहितात, पण आशीर्वाद हा शब्द लिहितच नाही बरोबर. तुम्हाला काय वाटतं आशीर्वाद कसं लिहितात? लवकर सांगा. आशीर्वाद हा जो शब्द आहे हा एक्झॅक्टली कसा लिहिला जातो? कसा लिहिला जातो? तर आशीर्वाद हा जो शब्द आहे इथे या ठिकाणी पहिली विलांटी दिलेली आहे, हे चुकीचं आहे. इथे शी वर रफार दिला, हे सुद्धा चुकीचं आहे. ओके, पहिलं बरोबर आहे आशीर्वाद. हे पाठ करून ठेवा, हे पाठ करून ठेवा. आशीर्वाद हा शब्द असाच लिहितात, आ हा शी दीर्घ असतो, रफार हा वावर असतो आणि मग द. आशीर्वाद हा असाच लिहितात. आशीर्वादला शीला अशी पहिली विलांटी नसते. काही लोक असं लिहितात, कसं लिहितात? आशीर्वाद. हे चुकीचं आहे, हे जे आहे हे चुकीचं आहे. आशीर्वाद असाच लिहिला जातो, पर्याय क्रमांक 1 सारखा. पुढचा प्रश्न 20वा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. आणि तुम्हाला वृश्चिक हा शब्द दिलेला आहे, वेगवेगळ्या पद्धतीने लिहून दिलेला आहे. काय वाटतंय, वृश्चिक हा शब्द जो आहे तो कसा लिहितात? वृश्चिक काय दिले तुम्हाला इथे? वृश्विक दिलं, हे चुकीचं आहे. हे वृश्चिक आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. वृश्चिक हे पर्याय क्रमांक 3 हे याचं बरोबर उत्तर यायला पाहिजे. तर जवळपास असे 20 प्रश्न आपण शुद्धच्या संदर्भामध्ये घेतले होते. तुम्हाला हे इन्फिनिटीचं टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, याच्यावर तुम्हाला नोट्स वगैरे जे आहेत त्या मिळतील. आता शेवटचे काही मिनिटं तुमच्यासाठी, काही प्रश्न आहेत का मराठीच्या संदर्भात? मराठीसाठी मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक वापरा. हे आपलं युट्यूब चॅनल आहे, याला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. सकाळी उठल्यानंतर 30 मिनिटं व्होकॅब्युलरी नक्की वाचा, त्यातून तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट होईल. पुस्तकं चांगले वाचा, जास्तीत जास्त चांगला सराव करा. आहेत काही प्रश्न कोणाचे? येस, जर तुमचे प्रश्न नसतील तर उद्या आपण दुपारी 3 वाजता एक नवीन टॉपिक घेऊन पुन्हा येऊया. ठीक आहे. टेटच्या परीक्षेमध्ये आणि इतर सर्व सरळ सेवा परीक्षांच्या भरतीसाठी हे जे सेशन आहे हे अतिशय उपयुक्त आहे. आहेत कोणाचे काही प्रश्न? नाहीतर मग मी थांबतो. प्रश्न आहेत का कोणाचे? चला, प्रश्न आहेत कोणाचे? येस, आरती, आयुष, भाग्यश्री, ऐश्वर्या, साधना, सचिन, काही प्रश्न आहेत बाळांनो? 20 प्रश्न आपण आजच्या याच्यामध्ये घेतले होते आणि उद्या सुद्धा आपण असेच 20 प्रश्न अत्यंत कमी वेळामध्ये, जास्त युट्यूबला वेळ न देता कमी वेळामध्ये हे सेशन आपण इथे संपवतो. कमी वेळात जास्त क्वालिटी अभ्यास आपण इथे करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. येस येस, चला, जे नवीन आलेत त्यांनी हे व्हिडिओ परत एकदा बघा, हे सेशन परत बघा. इथे सेशन आपण थांबवतो. काही अडचण असेल, माझा नंबर तुमच्याकडे आहे, मला नक्की कॉल करा किंवा मेसेज करा. ठीक आहे, चला भेटूया आपण उद्याच्या सेशनला. Thank you. No sir, खूप खूप हेल्प होते स्टडीसाठी. Okay okay, thank you, thank you Aishwarya.